रत्नागिरी टुडे रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज आज आपण सगळेजण ज्या कारणासाठी इथे जमलेलो आहे माझ्याबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे माजी आमदार सन्मान्य नातू साहेब आहेत आमचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य मोरेजी सन्मान्य राजेश सावंतजी आहेत आणि माझ्या बाजूला आपल्या ह्या भागाचं अतिशय सक्षम नेतृत्व आमच्या रत्नागिरीच अतिशय भक्कम अस नेतृत्व प्रशांत यादवजी माझ्या बरोबर आहेत आणि आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या असंख्य प्रश्नांची उत्तरं आजच तुम्हाला मिळणार नाहीत <laughs> आजच सगळ्या ब्रेकिंग न्यूज तुम्ही चालू शकणार नाहीत <laughs> आज ट्रेलर प्रकाशनाचा दिवस आहे आणि आज आजची ही जी भेट मी आपल्या वशिष्ठ देरीला दिलेली आहे आणि आमचे प्रशांत यादवजी यांनी okay, okay. इच्छा व्यक्त केली आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता की एक सक्षम नेतृत्व या भागातलं ज्यांनी या भागातल्या असंख्य लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य भेटेल आणि शत प्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे एक चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल रत्नागिरीत भक्कम होईल आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नेरिमन पॉइंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे त्यांच्या जवळच्या निकटवर्धी सगळ्यात कार्यकर्त्यांशी त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच तो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे मी नातू साहेब आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण उदय सामंत दोन येऊन गेले एक होते भारतीय जनता पार्टीने अशी काय जादू केली की सगळे बघा उदय जी आमच्या सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत यादवजींनी जे काय सहकार्याचं जाळं इथे उभं केलेलं आहे वशिष्ठी डेअरीच्या निमित्ताने ते डेअरीला भेट देण्यासाठी आले होते त्यांना त्यांनी हे काय जे ज्या पद्धतीने त्यांनी तरुणांना दोन हाताला काम देत आहेत उद्योग मंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून अगर ते इथे भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी निवडल्यामुळे आज आम्ही सगळे तरी इथे बसलेलो आहे जे पण देव ते तुम्हाला सांगून देणार नाही <laughs> तुम्ही दिल्यानंतर तुम्ही चांगली ब्रेकिंग न्यूज चालवाल चांगल्या पद्धतीने तुमचा व्ह्युअर्स वाढतील तुमचा <laughs> खप वाढेल फक्त एक लक्षात घ्या आम्ही एक कार्यकर्त्या नाही नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो नेत्याला त्यांनी सहा हजार आठशेनीच फक्त ते कमी पडलेले आहेत विधानसभेला मी तीन वेळा विधानसभा लढलेलो आहे सहा हजार आठशे नथिंग म्हणजे एकोणतीसला ताकतीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल <iplase> आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो खऱ्या अर्थाने ताकद देतो दुसरे नुसतं बोलतात आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे नुसतं बोलतात पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताक आम्हाची इच्छा आहे अगर जाधवजींनी इथे पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदत लावलो नाही तर काय करणार निधी कशी देणार तर म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार आहे दोन हजार असतील तर भाजपचा दोन हजार एकोणीस ला असा अजेंडा आहे की भाजपचे आमदार किंवा त्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील हे कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतो आहे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे कारण आमची ताकद आहे तळागाळात ताकद वाढते आहे काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे आता आम्ही एवढे कार्यक्रम आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊसाठी कार्यक्रम घेतला हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे भूतनिहाय आमची संघटना भक्कम आहे एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती शोबळा लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या हातचं राखून किती वेळ वर्ष ठेवायचं एकदा झाकली मूठ सव्वा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टीकोनातून मंडळीकडे पोहोचू विद्यमान आमदार पुढचं गणित कसं असणार आहे बघा प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहेत त्यांना त्यांचा अधिकार आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह धरतील की निकमजी तुम्ही इथे सो बडवडला तर त्यांनी लढवलंच पाहिजे मग कशाला मग यु महा महायुतीचा विचार करा प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे आम्हालाही कळलं पाहिजे ना की आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाण्यामध्ये आहोत नेहमी आमचं हातचं राखून असतं आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाही आहे आता अगर प्रशांत यादवजींसारखे हो चांगलं नेतृत्व इथे येत आहे भक्कम नेतृत्व येत आहे सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषदमध्ये ह्यांना लीड असेल मग तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या व्यवस्थित वापरली नाही तर मग उपयोग काय तर आगामी नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती साठी सोला चिखपूरसाठी काय मतदारसंघ त्यासाठी आम्ही तुम्ही त्यासाठी दुसरा पत्रकार परिषदेत थांबा ना सगळं हात कशाला मागताय आज आमच्या प्रशांत यादवजींना भेटण्यासाठी आलेलो आहे तुम्हाला एवढी ब्रेकिंग न्यूज एकोणीस जून ऑगस्ट दिलेली आहे सगळं एकत्र करून तुमच्या मोबाईल मध्ये बॅटरी संपेल नेहमी शेवटी थांबेल कधी जेव्हा आमची भारतीय जनता पक्ष म्हणून सांची ताकद आम्ही दाखवू आता <huch> आम्हाला कमीच मोजलं जातं कारण आमच्याकडे आमदार नाही सदस्य आमच्याकडे फक्त खासदार आहेत जे राणे हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेलं आहे ते तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नातू साहेबांनी जी भूमिका मांडली शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क तो ने आहे लोक जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात कार्यकर्त्यांनी करावं हो काय आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्क मंत्री म्हणून किरण सामंतजी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत आपले उदय सामंतजी स्वतः त्यांनी वीस कोटी आपल्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत निकमजींना वीस कोटी दिलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणेसाहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत हे थांबणार कधी जिल्हा नियोजनमध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना आम्हालाही आमची तेवढीच ताकदीच आमचे मतं आहेत आज कोकणातला अशी परिस्थिती आहे कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशी निवडून येऊ शकत नाही आता ही आजची परिस्थिती आहे आणि म्हणून आम्हाला अगर आमची निधी जास्त हवी असेल जेव्हा नागपूर साहेबांनी अतिशय विस्तृत पद्धतीने मांडली तर आम्ही आमची ताकद दाखवणार आठवड्याची काम चालू आहे फक्त आता अडलं असं की मेरीट्या बोर्ड चे हद्द जिथे सुरू होते पासून पुढे प्रांत अधिकारी तुम्हाला भेटले त्या संदर्भात हो एन ओसी देऊन टाकणार मी माझं काम फार फास्ट आहे तुम्ही चिंता करू नका तर एवढे वेळ थांबायची गरज नाही आताच प्रांत अधिकारी भेटले मला मी माझ्या डिपार्टमेंटला सांगून टाकेन एन ओसी देऊन टाकणार तर कोकणच्या दृष्टीने आपल्या मत्स्य व्यवसाय आणि बंद विकास महत्वाचा राहता आहे तर देवगड मध्ये या मत्स्य महाविद्यालय सुरू होणार हो त्याच आणि काय होतं म्हणजे कृषी मंत्र्यांची जबाबदारी दुसऱ्यांकडे गेलेली म्हणाय तो त्याच आठवड्यात ती बैठक होणार होती माझा प्रयत्न आहे की ह्याच वर्षी ती बॅच चालू व्हावी त्या दिवशी सगळा इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे पुढच्या मंगळवारी ती बैठक आमची कृषी मंत्र्यांबरोबर ठरलेली आहे बाकी सगळा आमची पार्श्वभूमी तयार आहे माझी अपेक्षा आहे की लवकर ह्या वर्षीत आणि ते आणि दापोली विद्यापीठबरोबर ते संलग्न असणार नागपूरवरून आहे रोरोब सुरू करत आहे जयगड बंदरामध्ये शंभर टक्के तयारी नाही म्हणून अल्ट्राटेकची जे काही जेटी आहे ना <laughs> तिथे आमची उतरवण्याची ह्या वर्षी तयारी आहे पुढच्या वर्षी आमची राय रत्नागिरी कारण का ती फक्त गणेश उत्सवासाठी नसणार ती ती रोरो सू आतापासून सुरू होणार म्हणजे रोज म्हणजे रोज तिथून मादगावरून बोट निघाली इथे तुमच्या रत्नागिरीत आली विजयदुर्ग मध्ये आली तिथे पॅसेंजरना उतरवलं दीडशे गाड्या उतरवल्या दोन तास सर्व्हिसिंग साठी त्यांना लागणार आणि परत ती झेल म्हणजे दररोज तुम्ही मुंबईला येऊन जाऊ शकता आणि गणपतीच्या पासून दोन मोदी एक्सप्रेस सोडलाय रत्नागिरी आताच जाहीर केलं ना रत्नागिरी साठच्या एक थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला आणि तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे म्हणजे टोटल माझ्याकडे चार हजार लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही याच्यामध्ये म्हणजे आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं साहेब आपण ऐतिहासिक बंदर आहे आमच्या त्याच्यावर खरं म्हंटल तर आम्ही शंभर टक्के समाधी नसलो तरी आमचं त्याच्यावर फार बारकाईने लक्ष आहे खासदार राणे साहेब स्वतः दोनदा नितीन गडकरी साहेबांशी बोललेले आहे आम्ही पीडब्ल्यूडी मंत्री आमचे शिवेंद्र राजे आम्ही सगळेजण त्यांच्या थे संपर्कात आहोत नातू साहेब संपर्कात आमचा खास प्रयत्न आहे की लोकांना कमीतला कमी त्रास व्हावा पण ज्या गतीने काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षापासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही ना। त्याच अनुषंगाने राजापूर ते सिंधुदुर्ग जाताना जो हायवे आपण बघतो राणे कुटुंबियांचं किंवा सगळं बघितलं तर अशीच अपेक्षा आहे की इथपर्यंत बघा चो दोन हजार चोवीस पासून तुम्ही राणे साहेबांना निवडून दिलं की नाही आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक दीड वर्ष द्या जेणेकरून तुम्हाला जसं रत्नागिरीमध्ये म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आम्ही नव्याण्णव टक्के आमचं काम पूर्ण केलेलं आहे तसं रत्नागिरीकरांना पण आम्ही तेव्हा प्रचारामध्येच सांगितलं होतं की जे रत् सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो जो आमचा आधी शब्द आहे साहेब उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे लोकशाही लोक न्यायालयाच्या तडपते तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे काय सांगत नाही पण आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयाच्या न्यायालयाने लोकशाहीच्या माध्यमातून न्याय दिलेलाच आहे आता त्याच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही हे शेवड्या मुलांसारखं बोलणं झालं समजलं ना माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली ज्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होती तेव्हा सगळं आलवेल होतं पण आम्ही विधानसभेला हरलो न्यायालयामध्ये आमच्या निर्णय आमच्या मनाविरुद्ध गेलं म्हणजे सगळं वाईट हे शेवड्या मुलांचं लक्ष नाही महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे महानगरपालिका अरे कोणाचा घेऊ आपसात टॉस उडवा ना याचा संपूर्ण येतो तुमच्याकडे हा महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे हा मुंबई एक भगवादारी आमचा महापौर बसणार तिथे या मुंबईचा महापौर हा भगवादारी असणार आणि महायुतीचाच असणार हे लक्षात घ्या आमचे नातू साहेब अतिशय सक्षम आहेत एकेला उत्तर देणार त्यासाठी नितेश राहण्याची बिलकुल गरज नाही अतिशय विस्तृत पद्धतीने त्यांना त्यांना लोहे को लोहा काटताय जसं म्हणतायत ना तसे आमचे नातूसाई सक्षम पद्धतीने उत्तरं देत आहेत बघा एक लक्षात घ्या मुद्दा माझा हाच आहे ना जे काही भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का, का? तीच त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का ते, ते जाहीर करावं फक्त म्हणजे एवढंच म्हणणं आहे मी तेच बोलतो तीच उद्धव ठाकरेची पण भूमिका आणि तीच उभाट्याची भूमिका अधिकृत आहे का बाकी सगळ्याच उत्तर नातू साहेबांना अतिशय सक्षम दिलेलं आहे फक्त तीच त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का, का उभाट्याची ते फक्त त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं मग बघू विधानसभेमध्ये त्याचे पडसाद किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडसाद उमटतात साहेब आपण मंत्री झाल्यानंतर रत्नागिरीच्या महिलांचा विकास केलेला पूर्ण प्लॅन एक एक टप्प्या टप्प्याने मी सगळे विषय घेतो आहे तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल द्यायचे आता हरणे बंदर आखले आणि दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पर्यंत हे बंदर आम्ही तयार करतोय त्याच पद्धतीने हे जे तीन बंदराची तुम्ही नावं घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निधीची तरतूद करतो आहे तुम्हाला बदल निश्चित पद्धती दिसेल आता सरकारला संप येऊन नऊ ते दहा महिने झालेले आहेत आमचा हनीमून पिरियड आता संपतोय हा <laughs> ना थोडा हळद उतरून दे तुम्हाला काम दिसतील पक्ष चिन्हा संबंधी उद्धव ठाकरे म्हणतात <laughs> की आठ ऑक्टोबरच्या आधी म्हणजे स्थानिक सर्व संस्थांच्या निवडणुका लागायच्या आधी चिन्हाचा निकाली काढावा असं म्हणत हो आता ते आता त्यांच्या इच्छेप्रमाणे जगच चालतं ना आता <laughs>